पुण्यामधल्या गणेश मंडळांची बाळासाहेब ठाकरे कलादालना कलादालनामध्ये बैठक पार पडली आणि यावेळेला सत्तर पेक्षा अधिक गणेश मंडळांनी या बैठकीच्या वेळेला सहभाग नोंदवला होता आणि यामधील काही गणेश मंडळांनी पाच मानाच्या गणपतींच्या आधी विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होण्याची इच्छा सुद्धा व्यक्त केली. त्यामुळे यंदाच्या वर्षी सकाळी सात वाजल्यापासून विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होणार असल्याचं पुण्यामधल्या गणेश मंडळांच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. नांदणी मठामधून नेलेली महादेवी हत्तीण सुरक्षित आणि व्यवस्थित असून तिची प्रकृती सुधारत असल्याचं वनतारा प्रशासनानं म्हटलंय. वन्यजीव विभाग तसंच जैन मठाने याचिका दाखल करून संमती न्यायालयाकडून संमती मिळवली तर हत्तीणीला परत पाठवलं जाईल अशी भूमिका सुद्धा संग्रहालय प्रशासनाकडून घेतली गेली आहे. पेटा या संस्थेने कर्नाटकाच्या बेळगाव जिल्ह्यातील तीन मठांना हत्तींच्या परिस्थितीच्या संदर्भात नोटीस पाठवली. या नोटिशीमध्ये पेटाने या मठांमध्ये असलेल्या हत्तींची काळजी कशी घेतली जाते, त्यांच्या आरोग्याच्या समस्या आणि इतर गरजांची माहिती सुद्धा मागितली आहे. त्यामुळे हत्तींच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या इतर संस्था आणि व्यक्तींमध्ये सुद्धा या संदर्भामध्ये जागरूकता निर्माण झाली आहे. मुंबईच्या दादरमधील कबूतरखान्यावरती ताडपत्री टाकण्यात आली. जे कोणी इथे कबुतरांना खायला देईल त्याच्यावरती पाचशे रुपयाचा दंड आणि गुन्हा सुद्धा दाखल केला जातोय. मात्र ताडपत्री टाकल्याच्या नंतर त्या ताडपत्रीवरती त्याशिवाय आजूबाजूची दुकानं आणि इमारतींच्या वरती जाऊन हे कबुतरं बसली आहेत. कोर्टानं विचारपूर्वक निर्णय दिलाय, त्यामुळे त्याचं पालन सुज्ञ नागरिकांनी करायला हवं असं आवाहन या मुद्द्यावरून संदीप देशपांडे यांनी केलंय.
निसर्गाला निसर्गासारखंच जगू द्या. जेव्हा न्यायालयाने आदेश दिलेला आहे तेव्हा कायद्याचं आपण पालन केलं पाहिजे. न्यायालयाने काहीतरी समजून उमजूनच आदेश दिला पाहिजे, दिला असेल. मला असं वाटतं अशा प्रकारे सांस्कृतिक दहशतवाद किंवा आमचा धर्म म्हणतो तेच खरं अशा पद्धतीचं कोणीही वागू नये, हे चुकीचं आहे.
मुख्यमंत्री devendra fadnavis उद्या kabootarkhana आणि नांदणी मठाच्या मुद्द्यावरून एक महत्त्वाची बैठक आयोजित केली आहे. या दोन्ही विषयांवरती कोर्टानं निर्णय दिला असला तरी लोकांच्या भावना लक्षात घेता मध्यमार्ग काही काढता येईल का यावरती या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
नांदणीचा विषय आणि कबूतरखान्याचा विषय या दोन्ही विषयांवर मी उद्या बैठक बोलवलेली आहे, कारण हे दोन्ही निर्णय न्यायालयाचे निर्णय आहेत, हे काही आमचे निर्णय नाही आहेत, पण जनभावनाही लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे यातनं काय मार्ग काढता येईल त्या संदर्भातला आमचा प्रयत्न आहे.
दौंड तालुक्यामधल्या यवतमध्ये सलग चौथ्या दिवशी बंद आहे. पुणे जिल्हाधिकारी यांनी या गावांमध्ये जमावबंदीचे आदेश सुद्धा लागू केले आहेत. मात्र ग्रामस्थ गाव उघडण्याची मागणी करतायत. असं जरी असलं तरी यवत गावांमध्ये झालेल्या हिंसाचाराच्या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत सतरा जणांना अटक केली, तर इतर फरार आरोपींचा शोध सध्या सुरू आहे. पुण्यामध्ये आंतरजातीय विवाह केल्यामुळे दाम्पत्याला बेदम मारहाण करण्यात आली, तर विवाहितेचं तिच्या आई आणि भावानंच अपहरण केलंय. या प्रकरणाचा ऑनर किलिंगच्या दृष्टीने तपास सुरू आहे अशी माहिती खेड पोलिसांकडून देण्यात आली.
छत्रपती संभाजीनगर शहरातल्या नारेगाव भागामध्ये आज सकाळपासून पुन्हा एकदा अतिक्रमण हटवायला सुरुवात झाली. यावेळेला स्थानिकांनी विरोध केला आणि त्यामुळे मोठा गोंधळही झाला. वसई विरारचे माजी पालिका आयुक्त anilkumar pawar हे ईडीच्या कार्यालयामध्ये दाखल झालेत. anilkumar pawar यांची ईडीकडून सध्या चौकशी सुरू आहे. काही दिवसांपूर्वी anilkumar pawar यांच्या घरी ईडीनं छापेमारी सुद्धा केली होती. अनिल कुमार यांनी निवृत्तीच्या दिवशी सुद्धा अनेक फाईल्सवरती सह्या केल्याचं या तपासामधून समोर आलंय. पनवेलमधल्या डान्स बार तोडफोडीच्या प्रकरणी योगेश चिले याला अटक करण्यात आली. शनिवारी रात्री पनवेलमधल्या नाईट रायडर या डान्स बारवरती मनसे कार्यकर्त्यांनी दगडफेक केली होती. तर दगडफेकीच्या प्रकरणी आठ जणांवरती पनवेल तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मोबाईल न दिल्याच्या रागामधून सोळा वर्षाच्या मुलानं थेट खवडा डोंगरावरून उडी घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना ही संभाजीनगरमधून समोर येते आहे. या घटनेमुळे आता परिसरामध्ये हळहळ सुद्धा व्यक्त होते आहे. मृत तरुणाचं नाव अथर्व गोपाल तायडे असं असून तो मूळचा बुलढाण्यामधल्या जळगाव जामोदचा रहिवासी आहे. बीड जिल्ह्यातल्या नेकनूर गावामध्ये एका शाळकरी मुलीला पाईपनं मारहाण करत तिचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी तिघांच्या विरोधामध्ये पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. शाळकरी मुलगी मैत्रिणींच्या सोबत शाळेमध्ये जात असताना शुभम बोरखेडे, मधुकर केमकर आणि एका अनोळखी मुलांनी तिला बळजबरी उचलून वाहनामध्ये बसवलं आणि काही अंतरावरून नेऊन तिचा विनयभंग करत तिला जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेमुळे मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखित झालाय. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज समृद्धी महामार्गाच्या जमीन मूल्यांकनाच्या विषयी बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये सेलू तालुक्यामधल्या शेतकऱ्यांनी प्रचंड रौद्र रूप धारण केलं. यावेळेला नऊ जून दोन हजार तेवीसचं मूल्यांकन बोगस असून ते मान्य नसल्याचा पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतलाय. तर चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मूल्यांकनानुसार मोबदला द्या अशी मागणी सुद्धा शेतकऱ्यांनी केली. यावेळेला शेतकऱ्यांचा आक्रमकपणा बघून जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांना बैठकीमधून काढता पाय घ्यावा लागलाय. अतिक्रमण विरोधी कारवाईच्या नावाखाली महानगरपालिका त्रास देत असल्याचा आरोप करत अमरावतीमधल्या फेरीवाल्यांचा मोर्चा निघाला. रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षातर्फे हा मोर्चा काढण्यात आला. हातामध्ये प्लास्टिकच्या बंदुका घेऊन मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक दिली आणि यावेळेला आम्हाला एकतर दहशतवादी बनवा नाहीतर इतर आमचे व्यवसाय तरी करू द्या अशी भूमिका या फेरीवाल्यांनी घेतली आहे. मुंडे बहीण भावांनी परळीमधल्या वैजनाथाचं दर्शन घेतलंय. श्रावणी सोमवारच्या निमित्तानं पंकजा आणि dhananjay munde हे एकत्र वैजनाथाच्या दर्शनासाठी पोहोचले होते. रोहित पवारांनी आजोबांची साथ का सोडली नाही यावरती भाष्य केलं. आजोबांना सोडून सत्तेत गेलो असतो तर लहान मुलांनी काय विचार केला असता, हाच विचार करून संघर्षाची भूमिका घेतल्याचं rohit pawar यांनी सांगितलं. mahadev munde प्रकरणामधील संशयित मुख्य आरोपी देश सोडून पळून जाण्याच्या तयारीत आहे. आमदार rohit pawar यांनी हा एक मोठा दावा केलाय. एसआयटी पथकामध्ये संतोष साबळेंचा समावेश करावा अशी मागणी सुद्धा रोहित पवारांनी केली.
अनेक आरोपी आहेत आणि त्यातले काही आरोपी जे वाल्मिक कराडचे एकदम जवळ आहेत, कदाचित कुटुंबातलेच काही लोक त्याच्यामध्ये असतील, ते भारत सोडून कदाचित नेपाळ का कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करत आहेत अशी चर्चा आहे. आमचं एवढंच म्हणणं होतं की एस I T आता जी फॉर्म झाली आहेत, कुमावत साहेब जे प्रमुख आहेत त्यांनी याची नोंद घ्यावी, जर खरं असेल तर लवकरात लवकर कारवाई करावी अशी विनंती तिथं आम्ही करत आहोत.
mahadev munde हत्या प्रकरणाची सीबीआय चौकशी करावी, वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड यानं ABP माझासोबत बोलताना ही मागणी केली. तसंच ज्ञानेश्वरीताई तुमच्याकडे कोण ऑफर घेऊन आलं होतं त्याचं नाव पुढे करा असं आव्हान सुद्धा सुशील कराड यानं दिलंय.
कुठंतरी उठायचं, कोणीतरी जोडायचं, ह्यांना प्लॉट पाहिजे होता, ह्यांना फलानं पाहिजे होतं. बरं ठीक आहे बाबा, त्या दिवशी ज्ञानेश्वरी ताई म्हणल्या की आम्हाला ऑफर आली होती, मग कोण ऑफर घेऊन आलं तर त्याचं नाव पुढं करा ना, त्याचं नावानिशी सांगा.
mahadev munde यांच्या कुटुंबियांचे आरोप फेटाळणाऱ्या सुशील कराड याला mahadev munde यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी उत्तर दिलंय. mahadev munde आणि सुशील कराड यांच्या वडिलांचा परिचय नव्हता तर मग सानप यांना फोन नेमका कोणी केला असा सवाल सुद्धा ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विचारलाय.
चोर करून कोणी चोरी केली म्हणेल का? मग खून करून कोणी आम्ही खून केलाय म्हणेल का? मोप ह्यांची ओळख नव्हती, काही नव्हती, पण ह्यांनी मग पोलीस स्टेशनला फोन का केले? जो कोणी आरोपी आहे, जो कोणी ह्या खुनात इन्व्हॉल्व आहे त्यांनाच आम्हाला सजा करायची आहे. आम्ही मग एकवीस महिने ह्या प्रशासनाचे चक्र कशामुळे खात राहिलं? आम्हाला लोकांचं घर जाळायचं नव्हतं.
बीडच्या गोट्या गीते आणि तांदळे नावाच्या तरुणांनी मुंबईमध्ये जाऊन आमदार jitendra awhad यांना मारण्यासाठी रेकी केली होती असा दावा सामाजिक कार्यकर्ते विजयसिंह बांगर यांनी केला. विशेष म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून गोट्या गीते हा मला धमकी देण्याचं काम करतोय असं आव्हाड यांनी सुद्धा म्हटलं होतं आणि यानंतर विजयसिंह बांगर यांनी हा दावा केला आहे.
तांदळेनी गोट्या गीतेनी jitendra awhad साहेबांची मागच्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये रेखी केली होती, अशी पण आम्हाला प्राथमिक माहिती भेटली होती. मुंबईमध्ये जाऊन रेखी केलेली होती. त्याच्यामुळे ह्या तांदळावर आणि ह्या गोट्या गीतेसारख्या आणि तांदळासारख्या सराईत गुन्हेगारावर बीड पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी एवढीच तुमच्याकडून आशा बाळगतो.
आज सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी पार पडली आहे. यावेळेला न्यायालयाने दोन्ही पक्षाचं म्हणणं ऐकून घेतलं तर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम गैरहजर असल्यामुळे युक्तिवाद झाला नाही, त्यामुळे वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावरती कोणताही निर्णय झाला नाही. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी ही अठरा ऑगस्टला पार पडेल. महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह घेण्याला सर्वोच्च न्यायालयाचा हिरवा कंदील दिसतोय. नवीन विभाग आणि प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयाकडून फेटाळण्यात आल्या. लातूर जिल्ह्यामधल्या औसा नगरपालिकेची निवडणूक ही अकरा मार्च दोन हजार बावीसच्या पूर्वीच्या वॉर्ड रचनेप्रमाणेच घ्यावी अशी एक विनंती करणारी एक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली होती आणि ही याचिका न्यायालयानं फेटाळली आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी बांधवांतर्फे आता सुप्रीम कोर्टाचे आभार मानले आहे.
नवीन प्रभाग रचना आणि ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका होतील याचा आनंद असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली. तर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत असल्याचं सुद्धा फडणवीस म्हणाले.
जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच या ठिकाणी निवडणुका घ्या, तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे. दोन हजार बावीस प्रमाणे नाही तर दोन हजार सतरा प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील.
सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ओबीसी समाजाला न्याय मिळालाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयावरती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली.
खरं तर ऐतिहासिक निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला. चौदा कोटी जनता ज्या निवडणुकीची वाट बघत होती तो निर्णय आता झालेला आहे. मला वाटतं आता लवकर निवडणुका होतील आणि तेरा हजारच्या वर जागा ज्या पंचायत ते महानगरपालिकेपर्यंत आता लोकप्रतिनिधीच्या आहेत त्या जागा निवडणुकीने भरण्यात येतील.
महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती महायुतीनं लोकोपयोगी कामांचा युद्धपातळीवरती आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. मुंबईमध्ये आज मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी वॉर रूमची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये मुंबईमधल्या या सगळ्या कामांचा आढावा घेतला. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामधल्या विकास कामांची माहिती घेतली आहे. उद्या संध्याकाळी मुंबईमधल्या मेघदूत निवासस्थानी महायुतीची समन्वय समितीची बैठक पार पडेल. या बैठकीमध्ये राज्यामधील जिल्हा नियोजन समित्यांचं वाटप ठरण्याची शक्यता आहे. मित्रपक्षामधली कुरघोडी थांबवण्याविषयी सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. निशिकांत दुबे यांनी अशी वक्तव्य करू नयेत असा सल्ला मुख्यमंत्री फडणवीसांनी दिला. काही लोक मराठी आणि अमराठी असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं सुद्धा फडणवीसांनी म्हटलंय.
माझं अगदी स्पष्ट मत आहे की निशिकांत दुबेंनी अशा प्रकारची वक्तव्य करू नयेत. या संदर्भात इथली परिस्थिती हँडल करण्याकरता आम्ही सक्षम आहोत. इथला मराठी माणूसही सुरक्षित आहे, इथला नॉन मराठी सुरक्षित आहे, सगळे एकमेकासोबत योग्य प्रकारे नांदतायत. महाराष्ट्रामध्ये मराठी आणि गैर मराठी असा कुठलाही वाद नाहीये. काही लोक वाद निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत, त्यांना मराठी लोक आणि अमराठी लोक दोघेही निवडणुकीत त्यांची जागा दाखवतील. त्यामुळे माझा सल्ला दुबेजींना असा असेल की या विषयामध्ये त्यांनी कुठलंही वक्तव्य करू नये.
आणि याचवरती संदीप देशपांडे यांनी फडणवीसांना प्रत्युत्तर दिलं. मराठी आणि अमराठी अशा वादाची खरी सुरुवात कोणी केली हे आधी सांगा असा सवाल देशपांडेंनी विचारलाय.
आम्ही वाट बघतोय maharashtra त कधी येतात निशिकांत दुबे ते, कारण आम्हाला पण त्यांचं स्वागत करायचं आहे जसं मुख्यमंत्र्यांना करायचं आहे. फक्त स्वागत आम्ही आमच्या पद्धतीने आणि आमच्या स्टाईलने करू.
raj thackeray यांनी शिवसेनेशी युतीच्या संदर्भात एक मोठं वक्तव्य केल्याची माहिती समोर येते आहे. वीस वर्षांच्या नंतर आम्ही भाऊ जर एकत्र येऊ शकतो तर तुम्ही कशासाठी भांडताय असा सवाल raj thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना विचारला. मुंबईमधल्या रंगशारदा सभागृहामध्ये झालेल्या मनसेच्या मेळाव्यामधून raj thackeray यांनी एका पद्धतीनं युतीचा हा राजमंत्रच दिल्याचं बोललं जात आहे. raj ठाकरेंनी मेळाव्यामध्ये पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिल्याचं समोर येत आहे. महानगरपालिका निवडणुकांच्या तयारीला लागा, मतदार याद्यांवरती काम करा, त्या तपासा, जुन्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना निवडणुकांच्या अनुषंगानं सोबत घ्या असं raj thackeray म्हणाले. raj ठाकरेंनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या, तसंच त्यांनी युतीच्या संदर्भात सूचना दिल्या आहेत अशी प्रतिक्रिया मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी दिली. मुंबईमध्ये कुणीही एकत्र आलं तरी महायुतीचाच विजय होणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री फडणवीसांनी व्यक्त केलाय. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांवरती मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे.
चांगली गोष्ट आहे, सगळ्यांना एकत्रित आणलं तरी काही हरकत नाही आहे. मी तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो, मुंबईमध्ये कोण सोबत येत आहे कोण सोबत येत नाही या संदर्भात मला काही म्हणायचं नाही. मुंबईच्या लोकांनी आपलं मत बनवलेलं आहे. मुंबईमध्ये महायुतीच मुंबई महानगरपालिकेत निवडून येईल.
उद्धव ठाकरे यांनी उद्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागामधील पक्ष पदाधिकाऱ्यांसोबत ते चर्चा करतील. ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा आपली ताकद वाढवण्याच्या दृष्टिकोनामधून आणि डॅमेज कंट्रोलसाठी उद्धव ठाकरे यांनी ही बैठक बोलावल्याची सूत्रांची माहिती आहे. raj ठाकरेंवरती गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी दाखल करण्यात आलेल्या याचिकेवरती आज सुनावणी झाली आहे. raj ठाकरेंच्या विरोधामधल्या याचिकेवरती उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने याचिका मागे घेण्याचं सुचवलंय. सरन्यायाधीश भूषण गवई आणि के विनोद यांच्यासमोर आजची सुनावणी पार पडली. बच्चू कडू हे सहा ऑगस्टला raj thackeray यांची भेट घेणार आहेत. पुढच्या आंदोलनाच्या संदर्भात बच्चू कडू raj thackeray यांची भेट घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि माजी आमदार बच्चू कडू यांच्यामध्ये जुंपली आहे. बावनकुळेंनी केलेल्या टीकेवरती बच्चू कडू यांनी प्रत्युत्तर दिलंय. शेतकऱ्यांच्या संदर्भात का बोलत नाही असा सवाल सुद्धा कडू यांनी विचारला.
आक्रोश जर रस्त्यावर येत असेल आणि त्याला तुम्ही नौटंकी म्हणत असाल तर त्या शेतकऱ्याला शिव्या देणं बंद करा बावनकुळेजी, ही चांगली गोष्ट नाही आहे. आणि तुम्ही काही दिले तर स्वतःच्या घरून दिले नाही, मुख्यमंत्री काय वखराले गेले होते का? तर मेहनत करून दिले, आमचे पैसे आहे, आमचा अधिकार आहे. आणि टोमणे मारणं बंद करा.
मुंबईमध्ये अंडरग्राऊंड मेट्रोसह विविध विकास कामांच्या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. यामध्ये तेहतीस इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टच्या संदर्भात आढावा घेण्यात आला. दरम्यान पुणे मुंबई मिसिंग लिंक डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल असं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलं.
जे प्रमुख मेट्रोचे प्रोजेक्ट्स आहेत, ठाणे, भिवंडी, कल्याण, वडाळा, कासरवडवली, स्वामी समर्थनगर ते विक्रोळी, अंधेरी ते आपलं जे एअरपोर्ट आहे तिथपर्यंत, दहिसरपासनं मीरा भाईंदरपर्यंत आणि जी अंडरग्राऊंड मेट्रो थ्री आहे, या सगळ्यांची अडचणी सोडवणे आणि त्याची कंप्लिशनची डेट ठरवणे असं काम आज आम्ही केलेलं आहे.
बीडीडी चाळीमधल्या रहिवाशांना पुढच्या आठवड्यामध्ये घराच्या चा-, चाव्या मिळणार आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या संदर्भात माहिती दिली.
बीडीडी चाळीच्या संदर्भातलं देखील काम जे आहे ते अत्यंत वेगाने करणे या संदर्भात आज आढावा घेतला आहे. त्यांच्याही काही अडचणी होत्या, त्या अडचणी आपण दूर केलेल्या आहेत. पहिल्या टप्प्याच्या बीडीडीच्या चाव्या या आता लवकरच आपण पुढच्या आठवड्यामध्ये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी करतो आहोत.
dhananjay munde यांनी साडेचार महिन्यांपूर्वी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला, पण अद्यापही शासकीय निवासस्थान त्यांनी सोडलं नसल्याचं समोर येत आहे. बंगला न सोडल्यामुळे dhananjay munde यांना दंड सुद्धा लावण्यात आलाय, ज्याची किंमत आता बेचाळीस लाखांच्या घरात पोहोचली आहे. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर मंत्रिपद हे छगन भुजबळ यांना मिळालं, पण सरकारी बंगला न मिळाल्यामुळे छगन भुजबळ अद्यापही गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत कायम आहेत. बंगल्याच्या संदर्भात धनंजय मुंडेंशी चर्चा झालेली नाही, यावरती मुख्यमंत्री काय तो निर्णय घेतील असं भुजबळांनी म्हटलं.
वीस मेला मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून जे आहे शपथ घेतलेली आहे. मंत्र्याची निवासस्थानं कुठे असावीत या संदर्भातली जी काही व्यवस्था आहे ते पाहत असतात. तर राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं, जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय करणार?